आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. भूकंपग्रस्त भागातील सर्व इमारतींचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची प्राध्यापक सुरेश बिराजदार यांची मागणी. कोराळ येथील जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीचे छत कोसळल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक सुरेश बिराजदार यांनी घटनास्थळी पाहणी केली. अशा जीर्ण झालेल्या इमारतीचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची मागणी जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे दिनांक एक रोजी केली आहे. देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की भूकंपग्रस्त गावांमध्ये तात्कालीन परिस्थितीमध्ये विविध संघटना व शासन यांच्यामार्फत इमारतीचे बांधकाम करण्यात आले आहे. यास तीस वर्षापेक्षा जास्त कालावधी गेलेला आहे. सद्यस्थिती पाहिली असता दिनांक एक रोजी पहाटे मौ मौजे कोराळ, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथे अचानक वीस बाय दहा फूट शाळेचा स्लॅब कोसळला आहे. शाळा चा चालू नसल्याने जीवितहानी झाली नाही. शाळेचे पुढील कॉलम विटेने बांधण्यात आले असल्याने संपूर्ण इमारतीला धोका आहे. त्यामुळे भविष्यात जीवितहानी होऊ शकते. जिल्हा परिषद शाळा भूकंप झाल्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव साली बांधण्यात आल्या आहेत. त्या शाळेसाठी नवीन इमारत बांधण्यासाठी आपल्या स्तरातून तातडीने कार्यवाही व्हावी, तसेच भूकंपग्रस्त भागातील सर्व इमारतीचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावे व शासनाकडे इमारत व गावातील खराब रस्त्यांची सद्यस्थितीची माहिती पाठवावी. यासाठी निधीची तरतूद होणे गरजेचे आहे, अशा निवेदनात उल्लेख करण्यात आला आहे. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.